आज आपण ना Geetas Kitchenमध्ये उकड्या तांदळाचे लाडू करणार आहोत. आता हे जे उकड्या तांदळाचे लाडू आहेत ना, ते बघा मुलांच्या आता परीक्षा पण चालू आहेत, त्यांना भूक लागते, मग त्यांना काहीतरी आपल्याला द्यावंसं वाटतं. तर त्याच्यासाठी हे पौष्टिक असे गुणधर्म असलेले लाडू ना आज आपण बघणार आहोत. मी पुढे पुढे सांगणारही आहे या उकड्या तांदळापासून काय काय बनवलं जातं. कोकणामध्ये ना या उकड्या तांदळाची पेज बनवतात. आता उन्हाळा चालू आहे तर ही पेज आहे ना अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग बघूया आपण हे उकडे तांदूळ. तर हे जे उकडे तांदूळ आता ह्यांचे बऱ्याच प्रकारचे उकडे तांदूळ असतात. तर मी हे वालाया नावाचे जे उकडे तांदूळ आहे ना ते मी गावावरून आणलेले आहेत आणि हे अगदी स्वच्छ आहेत, धुवायची गरज नाही. तर इथे बघा मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. ह्याच्यावर ना बा लाल लाल अशा रेषा आहेत बघा. या रेषांमध्येच भरपूर प्रमाणात फायबर, मॅग्नेशियम, झिंक वगैरे असतं आणि व्हिटॅमिन बी पण असतं. तर हे जे उकडे तांदूळ आहेत ना मी जवळजवळ दोनशे ग्रॅम घेतले आहे. तुम्ही मार्केटमधून पण आणू शकता. हा जो कप दाखवला आहे त्या कपाच्या मापाने मी एक कप घेतला आहे आणि जो गूळ घेतला आहे ना तो गूळ मी आता दो एक कपला पाऊण कप घेतला आहे. पण कधी-कधी गुळावर पण असं कुठलं गूळ कमी गोड असतं, कुठलं जास्त असतं, तर त्याप्रमाणे तुम्ही तो एक कपही घेऊ शकता. आणि इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे पाव कप. तर इथे कोकणामध्ये ना हे लाडू करताना ओलं खोबरं वापरलं जातं, पण ते खराब होऊ नये म्हणून मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर जे तीळ आहेत ना ते तीळ मी एक टीस्पून म्हणजे घेतला आहे, मीठ चवीसाठी, आणि एक चमचा मी वेलची पावडर घेतली आहे. तर आता आपण हे तांदूळ आधी ना भाजायला घेऊया. तर इथे आता मी मीडियम गॅस ठेवला आणि लोखंडी कढईवर हे तांदूळ भाजणार, कारण हे तांदूळ भाजायला ना उकडे बराच थोडासा वेळ जास्त लागतो. तर आता बघा दोन दहा झालेले आहेत. तर मी तुम्हाला परफेक्ट टायमिंग सांगेन की ह्याला किती वेळ लागतो. हे नॉर्मल जे आपले व्हाईट तांदूळ असतात ना त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त घेतात, कारण हे डबल बॉईल केलेले तांदूळ असतात. तर आपल्याला हे चांगले आतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण आपण ह्याच्यात आपण तूप वगैरे काहीच वापरणार, नुसतं गूळ आणि तान तान नुसतं गूळ आणि तांदूळ आहे ह्याच्यामध्ये. तर बघा आता जवळजवळ किती दोन पंचवीस झालेले आहेत, म्हणजे पंधरा मिनटं मला लागलेली आहेत तांदूळ भाजायला. आता हे तांदूळ भाजल्यानंतर मी थोडेसे हे थंड व्हायला ठेवते आणि तोपर्यंत ना आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजायला काही वेळ जात नाही. इथे मी आता बघा सुकं खोबरं वापरलं, कारण ओलं कोकणात खरं तर ओलं खोबरं वापरतात.
पण हे ओलं खोबरं पटकन खराब होऊ शकतात, लाडू आठ दिवस टिकतात पण त्याच्यावर मात्र आपण ठेवू शकत नाही, म्हणून मी इथे सुकं खोबऱ्याचा वापर केला आहे. आता हे जे इथे इथे मी आता ते तीळ पण भाजून घेते. तीळही अगदी लगेच भाजले जातील, तवाही गरम आहे आणि लोखंडी तव्यावर ना भाजण्याचा वेळ थोडासा कमी लागतो. बघा हे तीळ पण भाजले गेले आहेत आपले छान, तर मी आता तेही काढून घेते. तर इथे ना आपल्याला आता हे जे उकडे तांदूळ आहे थंड झालेले आहेत, तर मी हे तांदूळ आहे ना मिक्सरमधून काढणार आहे. पूर्वी जात्यावर किंवा घरघंटीत पण दळले तर चालतात किंवा खलबत्त्यावर पण ते कुटले जायचे. तर आपल्याला हे जे तांदूळ आहे ना अगदी गव्हाच्या पिठाप्रमाणे पिठूळ करायचे नाही आहेत, तर त्याच्याहून थोडेसे जास्त थोडेसे जाड करायचे किंचित, कारण जर अगदी तुम्ही बारीक पीठ केला ना तर ते घशाला तो लाडू बसू शकतो. आणि आता मी हे पीठ केल्यानंतर तुम्हाला आत्ताच जर तुम्हाला हाताने गूळ मिक्स करायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला गूळ आणि पीठ एकत्र करून घ्या. पण मी आता याच्यामध्ये तीळ, सुकं खोबरं, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, वेलची पावडर आणि गूळ आत्ताच घालणार आणि ते मी हाताने करणार, कारण थोडंसंच आहे म्हणून म्हटलं हाताने करूया. पण जर तुम्हाला ती मेहनत जर वाचवायची असेल तर तुम्ही आधी सुरुवातीला जे पीठ आहे आणि ते गूळ मिक्सरला एकत्र लावून घ्या, लगेच ते चांगलं एकजीव होतं आणि त्याच्यानंतर मग इतर साहित्य घाला. अगोदर इतर साहित्य घालू नका, समजा तुम्ही तीळ बीळ घातला तर ते मिक्सरमधून बारीक होऊन निघेल. तर मी हे छान आता मिक्स करून घेतले. मी थोडंसं गूळ बाकी ठेवलेलं, तर मला असं वाटतं पुन्हा हे लागतंच आहे, तेवढं घालावंच लागेल पाऊण. बघा गूळ आहे ना, तुम्ही ह्याच्यामध्ये आपण तूप वापरत नाही, त्यामुळे हे वळण्यासाठी आपल्याला गुळाची गरज आहे, पण अगदीच जास्त पण गोड नको, त्याच्यासाठी इथे मी पाऊण कप गूळ घेतलेला आणि आता लाडू बघा चांगला वळला जातोय. जर तुम्हाला पाऊण कप नाही पुरलं तर अजून थोडं गूळ घाला, कदाचित एक कप पण लागू शकतो. तर मी इथे आता हे चांगला वळून घेते लाडू. बघा आपला लाडू चांगला वळला जाते. पूर पूर कोकणामध्ये ना पूर्वी जेव्हा गौरी गणपतीला आहे ना गावी जायच्यात ना लोकं, तर त्यांना परतीला जेव्हा ते पुन्हा यायला निघायचे तेव्हा तिकडे असे प्रकारचे लाडू बनवून दिले जायचे. हे लाडू उकडे तांदळाचे, नारळाची कापं ही भेट म्हणून त्यांना दिली जायची आणि शिवाय हे पौष्टिकही आहे आणि चांगलंही चवीला लागतात. तर आता मुलांच्या पण परीक्षा चालू आहे, तर तुम्ही असं काहीतरी त्यांना भूक लागतं, मग तुम्हाला काही पौष्टिक द्यायचं असेल तर तुम्ही हे लाडू बनवून देऊ शकता. तुम्ही हे लाडू नक्की बनवून बघा आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा एवढ्या एका कपामध्ये जवळजवळ माझे मध्यम आकाराचे अकरा लाडू झालेले आहेत. तर आपण मी पुन्हा अशीच रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.